विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस या प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आपण सर्व मतदान अधिकारी, कर्मचारी, शाळा, महाविद्यालय आणि महाराष्ट्र सरकारच्या सर्व विभागात कार्यरत असणारे कर्मचारी आपण या यंत्रणेचा भाग झालेलो आहोत. ही मतदान प्रक्रिया निर्विघ्नपणे पार पाडावी या हेतूने या एका छोट्याशा व्हिडिओची निर्मिती करण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये नियंत्रण युनिट सुरू केल्यानंतर नियंत्रण युनिटच्या स्क्रीनवर जे संदेश रिफ्लेक्ट होतात त्या संदेशाचा अर्थ म्हणजे सी यूच्या स्क्रीनवरील येणाऱ्या संदेशाचा अर्थ, त्या संदेशाच्या सूचना ज्या मिळतात त्या सूचनांचा अर्थ आणि त्यावर काय उपाय करायचे असते या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण थोडासा प्रकाश टाकणार आहोत. सी यू सुरू केल्यानंतर क्लिअर बटन दाबल्यास इनव्हॅलिड संदेश आल्यास आपल्याला योग्य क्रमाने कृती केलेल्या नाहीत असा त्याचा अर्थ घ्यायचा. जो क्रम असतो त्या क्रमाने आपण कृती केलेली नाही असा त्याचा अर्थ घ्यायचा. त्यावर उपाय काय, तर सी आर सी म्हणजेच क्लोज रिझल्ट क्लिअर ही बटणे क्रमाने दाबा, म्हणजेच सी आर सी. जर कंट्रोल युनिटच्या स्क्रीनवर बी you not responding असा संदेश असेल तर मतदान युनिट म्हणजेच बी यू प्रतिसाद देत नाही असा त्याचा अर्थ होतो. बी यूची केबल व्यवस्थित जोडा. थंबव्हीलच्या क्रमाने बी यूची जोडणी करा. जर एकापेक्षा अधिक बॅलेट युनिट तुमच्या केंद्रावर असतील तर कोपऱ्यामध्ये जे थंबव्हील असतं तिथं त्याचा क्रमांक असतो बी यूचा, त्या क्रमाने पहिलं दुसरं बॅलेट युनिट जोडून घ्यायचं. जर सी यूच्या स्क्रीनवरती V V PAT not connected असा जर संदेश आला तर व्ही व्ही पॅट जोडले गेलेले नाही. त्यावर उपाय, सी यूच्या मागील स्विच बंद करा, म्हणजेच आडव्या स्थितीत करा. V V PAT paper knob नंतर परत उभा करा, कार्यान्वित होईल यंत्रणा. जर सी यूच्या स्क्रीनवर pressed error B U zero one असा जर संदेश आला तर बी यूचं बटन अडकलेलं आहे. बी यूची तपासणी करा, त्यात कोणतं बटनमध्ये काही अडकलेलं असेल तर ते काढा, तुमची यंत्रणा सुरू राहील. जर कंट्रोल युनिटवरती change battery C U V V PAT असा संदेश आला तर संबंधित यंत्राची बॅटरी सदोष झालेली आहे असा त्याचा अर्थ होतो. संबंधित यंत्राची बॅटरी बदलणे आवश्यक आहे, हा त्यावरती एकमेव उपाय आहे. जर V V PAT two point one, two point three, two point fourteen किंवा व्ही व्ही पॅट रिप्लेस असा जर संदेश स्क्रीनवर आता येत असेल तर व्ही व्ही पॅट यंत्रणा सदोष आहे असा त्याचा अर्थ होतो आणि अशा कंडिशनमध्ये व्ही व्ही पॅट बदलणे आवश्यक असते. बी यू की Not okay, B U ready, L E D not okay असा जर स्क्रीनवरती संदेश झळकत असेल तर मतदान युनिट म्हणजेच बी यू सदोष झालेलं आहे. बी यू बदलणे अशा परिस्थितीमध्ये आवश्यक आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.